नमस्कार, मी सौ माधवी मिलिंद खडक्कर. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25साठी माझी स्वरचित कविता वडील आपणासमोर सादर करीत आहे. बाप नावाचं रसायन जरा वेगळं असतं. बाप नावाचं रसायन जरा वेगळं असतं. वरून दिसणारं प्रेम थोडं कमी असतं. वरून दिसणारं प्रेम थोडं कमी असतं. बायकोला आईला सुखात ठेवायचं असतं. बायकोला आईला सुखात ठेवायचं असतं. मन मात्र दोघींचंही कधीच दुखवायचं नसतं. मन मात्र दोघींचंही कधीच दुखवायचं नसतं. बाप होणार म्हणून तो आनंदात असतो. बाप होणार म्हणून तो आनंदात असतो आणि मुलाच्या भविष्याचा विचार करत बसतो. आणि मुलाच्या भविष्याचा विचार करत बसतो. मेहुणी, बहीण, भाऊ हे नातं निभावत असतो. मेहुणी, बहीण, भाऊ हे नातं निभावत असतो. नात्यामधला समतोल तो कायम राखत असतो. नात्यामधला समतोल तो कायम राखत असतो. लेक सासरी निघाली की दुःख होत असतं. लेक सासरी निघाली की दुःख होत असतं. लेकीला मात्र त्याला ते दिसू द्यायचं नसतं. लेकीला मात्र त्याला ते दिसू द्यायचं नसतं. एकांतात अश्रूला तो वाट मोकळी करतो. एकांतात अश्रूला तो वाट मोकळी करतो. नाती सारीच सांभाळत तो आयुष्य जगत असतो. नाती सारीच सांभाळत तो आयुष्य जगत असतो. धन्यवाद.